मी या ठिकाणी मीडिया असतील, प्रिंट मीडिया असतील असतील आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि आज ही पत्रकार परिषद याचा निर्णय हा ह्याच्याकरता घेत त्यांचा परिचय कोणाला करून द्यायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. या संपूर्ण जगात एकमेव असा राजा होऊन गेला किंवा व्यक्ती म्हणा, विभूती म्हणा, युगपुरुष म्हणा, की त्या काळात ज्या वेळेस संपूर्ण जगभरात अनेक योद्धे स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न करत होते, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज साम्राज्य वाढवण्याकरता प्रयत्न केला नाही. लोकांवरती होणारा अन्याय थांबवण्याकरता, मोडकळीत करण्याकरता आयुष्याचं एक एक क्षण त्यांनी मोजलं. लोकांचा सहभाग राज्यकारभारात असावा हा विचार त्या काळात महाराजांनी दिला. सर्व धर्म समभावाचा विचार त्यांनीच दिला. लोकांना एकत्रित केलं आणि त्यातनं स्वराज्याची निर्मिती झाली. बाहेरनं येणारे जे काय आक्रमण होते ते परतून लावले. कोणाच्या जोरावर? तर ह्या देशातल्या लाखो वेगवेगळ्या समाजातल्या त्यावेळेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांच्या जोरावरती हे सगळं शिवाजी महाराजांनी दिशा देण्याचं काम केलं. आणि आज जो आपण मोकळा श्वास घेतोय, छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यावेळेसची जी लोककल्याणकारी किंवा एक लोकशाहीची संकल्पना मांडली होती, आज काय चाललंय मला सांगा. प्रत्येक वेळेस शहाजी महाराज असतील, राजमाता जिजाऊ असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, ज्यांनी संपूर्ण ह्या सगळ्यांनी ह्या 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 संपूर्ण विभूती म्हणा किंवा म्हणजे देव तर मी बघितला नाही, मला नाही वाटत आपण कोणी देव बघितला, पण देवाच्या रूपाने महाराजांच्या माध्यमातनं आज आपण संपूर्ण एक मोकळा श्वास घेतोय, आपण या लोकशाहीत वावरतोय. आणि कोणी पण उठायचं, काही पण वक्तव्य करायचं, प्रत्येक वेळेस मग त्याच्यावरती कारवाई केली जाईल. आमचे आराध्य दैवत आहे, पक्ष कुठला जरी असला, हे पक्ष पलीकडचं संपूर्ण आहे, पण पक्ष कुठला जरी असला, सामाजिक राजकीय जे काय संघटना असतील सगळं महाराजांचं नाव घेऊनच संपूर्ण सुरुवात करतात. आज जे अनेक बरेच आता म्हणजे जे काय प्रेसच्या माध्यमातून जे इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियामधनं वाचण्यात येतं, तुम्हाला वाटतंय का लोकांना बरं वाटतं? या लोकशाहीमध्ये केवळ वैयक्तिक स्वार्थाकरता किंवा चीप पब्लिसिटी ज्याला म्हणतो मिळवण्याकरता संभाजी महाराजांची, राजमातांची जर तुम्ही संपूर्ण अवहेलना करत असाल, तुम्हाला वाटतंय का संपूर्ण हे लोक, महाराष्ट्रातले लोक किंवा संपूर्ण देशातले लोक किती वेळ गप्प बसतील? आणि कारण काय? प्रत्येकाने सांगायचं की आम्ही त्याच्यावर चौकशी करू, चौकशी. इनफ, चौकशी बिवकशी नाही. जर खऱ्या अर्थाने आता अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे, एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे. कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे. शहाजी महाराजांच्या बाबतीत, राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे. नॉन बेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करावा. किमान दहा वर्ष कन्व्हिक्शन आणि जास्तीत जास्त फाईन ते असतं तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी. आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पी I B I नाही, डी वाय एस पीच्या रँकच्या ऑफिसरनी करावं. चार्जशीट किमान किमान नाही, चार्जशीट किमान म्हणण्यापेक्षा तीस दिवसात संपूर्ण फाईल झाली पाहिजे. Triable by sessions court, fast track basis आणि डिस्पोजल सहा महिन्याच्या आत झालं पाहिजे. नाहीतर आपण पाहतो केस चालू राहते, त्यानंतर माणूस आहे तो गेला तरी केस चालू राहतात. आणि जर कोणी एखादा पब्लिक रेप्रेझेंट म्हणजे लोकप्रतिनिधींनी जर वक्तव्य केलं त्याला त्या क्षणी त्याचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण आता जे बघतोय ना, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन हा ह्याच अधिवेशनात कायदा पारित केला पाहिजे. जर तुमच्या तुमचं खरंच तुम्ही सगळे सर्व लोक म्हणजे जनता किंवा जनार्दन लोकशाहीतले जे राजे ते तर मानतातच, तर छत्रपती शिवाजी महाराजांना आता तुम्ही बोलता माईक घेऊन आमचे दैवत आहे, आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम करताय ना, तर बरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे आणि सत्ताधारी पक्ष नाही, एखाद्याला पिक्चर काढायचं असेल, टी व्ही सिरियल काय असेल किंवा जे काय असेल, त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो, त्याच्यावर सुद्धा आज की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठले तरी कादंबरी जे घराणे होते, मी घराणे म्हणजे संपर्कांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं, एखादा काल काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्यावेळेस एखादं चित्रपट हे करता, रिलीज करता, हे करायच्या अगोदर इतिहास जी कार आहे त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे, ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेम नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काही स्क्रिप्ट असेल ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे. त्या समितीत अभ्यास करतील, त्यातनं काय चुकतंय काय हे चुकीचं आहे. आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की तेढ निर्माण होतं. कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले सब बरेच लोक आले होते, ते म्हणाले की छावा ह्या ह्या चित्रपटात दिला, असं कुठं इतिहासात नोंद नाही. तसं जर असतं मला सांगा तर सोयरिका झाल्या असत्या का?
आज मला सांगा, ते ते म्हणले की आम्ही कुठं जरी गेलो की लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात. भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्याही प्रोफेशनमध्ये जरी असले तर नाही म्हणलं तरी प्रत्येकावरती त्यांना त्यांच्यावरती गदा येते. लोक त्यांच्याकडे बघण्याचा एक वेगळा अँगल निर्माण होतो कारण नसताना. आणि समाजातील तेढ निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात, यासाठी हा कायदा ह्याच अधिवेशनात महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज मुख्यमंत्री असू दे, दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे, विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काय वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे, तर तुम्ही खऱ्या अर्थाने हे करत असाल तर दाखवून द्या या महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललोय हे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा. अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या, पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार. कुठंतरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याचं बाकीचं बाबतीत सुद्धा लोक मृत्युमुखी जातात. हे सगळं थांबल आणि हे थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारीचं नाही, विरोधी नाही, सगळ्या एकंदरीत जेवढे काय पक्ष आहेत, जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले, त्या सगळ्यांचं आहे. आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा त्यांना विनंती नाही, मला मी लोकांच्या वतीने ते करू, ते उपमुख्यमंत्री, आमदार सगळे एक लक्षात घ्या, मग हा कायदा पारित करा म्हणजे काय, ते एक म्हण आहे ना, म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना, बरोबर. शिकार करा हा कायदा कायदा पारित करून, नाहीतर लोक उद्या तुझी एकट्याची नाही, मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय करते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या, मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला, तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवायचं, पण घेऊ नका, पण घेऊ नका ना, नका ना, एवढं एवढं धाडस तरी दाखवा ना. खासदारांना निवडून द्या, निवडून देतात, ती देतात ती जनता जनता आहे, जनार्दन आहे, लोकशाहीतले ते राजे आहेत. काहीच वाटत नाही असंच लोकांना लागणार.
आणि दुसरी गोष्ट.
तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रतिनिधींना जाब विचारा फक्त.
आणि सातत्यानं हे जी भूमिका सरकार आहे त्यामुळे ते करत नाहीये.
ते विचार नाही नाही विचारधारा ते कुठल्या जातीतले नाही, ते कुठल्या पक्षातले नाही, फक्त विकृती.
मग आता कोरटकर तर सगळ्या भाजपच्या नेत्यांच्या जवळ, त्याचे फोटो सगळे दजावलेला नाहीये.
हा कोरटकर झाला, तो अबू आझमी झाला, हे झालं. उद्या मला सांगा, हे नाव आहेत, तुम्ही लक्षात घ्या ना.
नाही, या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का महाराज साहेब आपल्याला?
नाही, गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना, गुन्हे तेच सांगतो ना, हा कायदा एकदा झाला ना परत कोणी धाडस करणार नाही ना. नॉन बेलेबल ऑफेन्स सांगितलंय, दहा वर्ष किमान इम्प्रिझनमेंट विथ मॅक्सिमम फाईन. जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही हे लागू करता ना, मग करा ना. त्यांनी आयुष्य वेचलं. आज मला सांगा ना, आज आपण ज्या म्हणजे आणि त्यांच्याबद्दलच आता असं बोललं जात असेल ही चीप.
त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय, ज्यामध्ये औरंगजेबाच्या कद कबरीला केंद्र सरकार पुर पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती समितीनं दावा केला आणि हे माहिती अधिकारातून दोन हजार अकरा पासून साडेसहा लाख पुरवलेत असं मान.
तुम्ही एक लक्षात घ्या, त्याबद्दल बोलू आपण. आणि एक लक्षात घ्या, औरंगजेब काय देव बिव नव्हता. कुठून आला तो औरंगजेब? हे सगळे परकीय सगळं आक्रमण होते.
महाराज साहेब जे बोलतात त्यांना प्रोटेक्शन कसं काय मिळतं? परत लगेच दुसऱ्या दिवशी प्रोटेक्शन मिळते.
प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन काय? एक लक्षात घ्या, तुम्ही आता तुम्हाला सांगतो, म्हणजे आज सगळ्यात काय त्याला म्हणतात प्रोटेक्शनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तुम्हाला माहीत नाही, पण त्यावेळेस केनेडी का मला वाटतं केनेडीच बोलले होते की it is very easy to kill the President of United States when a person, कोणी पण असो, decides to trade his life for him his. म्हणजे जेव्हा एखादा किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्याने ठरवलं मेलो तर चालेल पण ह्याला खलास करणार, ही वेळ येऊन देऊ नका. ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली आहे त्यांना लागू होतं. हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते लागू होतं. किती जरी प्रोटेक्शन असलं, कायदा पारित केलं नाही तर लोकांना कोणी
महाराज साहेब, त्यात छत्रपती संभाजी महाराजांचा असं वारंवार अवमान.
काय जर तुम्हाला वाट त्याचं काही योगदान त्यांनी उलट केलं. शासनमान्य इतिहास.
पेटाच्या ज्याचे जेणेकरून कुठलेही तेढ निर्माण होऊ नये, या तीन गोष्टी.
भाजपचं सरकार आहे, झालं नाही तर आपण काय करणार हे एका खाली नाही त्यांच्या,
नाही ना, भाजप विचार तर सोडून द्या. भाजप कोण आणि शिंदे साहेबांना गटाला, अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि अजून कुठले गट, काँग्रेस मताने हे करा ना.
पण नाही झालं तर काय आपली भूमिका असेल?
आव करतील हो, ते काय करणार नाही. घास आहे का त्यांचा? त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून, मग बघ उद्रेक किती होतोय आणि थांबवणार कसं मग
राजेशाही असते ना, आता तुमच्याकडे अधिकार असते तर तुम्ही काय शिक्षा दिली असती ह्या लोकांना?
कोणाला? राजेशाही असती
हम्म. आणि अधिकार तुमच्याकडे असते, तुम्ही काय शिक्षा दिली असती?
पत्रकार परिषद नाही.
उगीच त्या काळात कडेलोट हे तो निर्माण केला ना. अहो मला सांगा ना, ते मागं निघालं होतं ना नसबंदीचं काहीतरी ना का, ते तांबी बिंबी असं काहीतरी होतं ना. या अशा लोकांची जमात जर थांबवायची ना, विकृत लोकांची आहे ना, या लोकांची नसबंदी केली पाहिजे. आणि ही नसबंदी मी जे म्हणतोय ना, हे हे तिन्ही जे मुद्दे आहेत, कायदा, त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी, हे केल्यानंतर या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे.
महाराज महाराज साहेब, अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या.
जो.